उमेदवारांचे दावे तरी काय आहेत हे आता पाहूयात.
अनेक विकासाचे कामं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षात झालेले आहेत. जे उर्वरित कामं राहिले, मग सिंचनाचा असो, उद्योगाचा असो, त्याची उणीव आम्ही भरून काढणार आहे आणि या विकासाच्या बळावरच आम्ही समोर जाऊन मतदान मागून मला जर विजयी केलं तर याच्याही पुढं आणखी जास्त कामं करण्याचा प्रयत्न करीन.
रोजगार निर्मिती करावं लागणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये इकडं आमचे हे सगळं शेतकरी वर्ग असतो, शेतीपूरक व्यवसायाला चालना दिली पाहिजे आणि शेतीसाठी सिंचनाची व्यवस्था करून दिली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली पाहिजे. हे ज्या मूलभूत सुविधा आहेत यांच्यासाठी आम्ही झटू नक्की.
या मतदारसंघामध्ये आपल्याला कुठेही पाण्याची व्यवस्था, सिंचनाची व्यवस्था आपल्याला दिसत नाही. येलदरीचं धरण असेल, UPP असेल, या ठिकाणी आहे. आमच्या शेती गेल्या, आमचं घरं गेलेत, पण पाणी आम्हाला त्या ठिकाणी मिळत नाही. नांदेडला पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. या ठिकाणी 11 11 तालुक्यावर 100 खाटाचे अद्ययावत असलेले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मी या मतदारसंघामध्ये उभं करण्याचा मानस ठेवतोय.